महिला बालकल्याण राज्यमंत्री आदिती तटकरे यांनी आज आमदार अतुल बेनके यांचे सांत्वन केले. माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांनी शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यासाठी विशेष योगदान दिले असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच जुन्नर तालुक्यासाठी बेनके कुटुंबाचे योगदान मोठे असल्याची भावना देखील त्यांनी व्यक्त केली. नेमक्या आदिती तटकरे काय म्हणाल्या याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
सर्व नागरिकांसोबत असणारे एक आपुलकीचं नातं हे त्या निमित्ताने निश्चितपणाने सगळ्याच लोकप्रतिनिधींसाठी, सगळ्याच नागरिकांसाठी खऱ्या अर्थाने एक उदाहरण आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनचा त्यांचा असणारा इथं दांडगा संपर्क आणि आज त्यांच्या जाण्याने जी उणीव आपल्या सर्वांना भासत आहे, आपल्या प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ही निश्चितपणाने मोठी आहे. मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना त्यांनी केलेलं कार्य आज माननीय आमदार अतुलजी असतील, त्यांचं संपूर्ण कुटुंब असेल, त्यांच्या माध्यमातून पुढं नेण्याचं काम हे एका बाजूला होत असताना त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य व्यक्ती असतील, आपण सर्वांनीच त्यांच्या विचारांचा वारसा, त्यांनी केलेलं काम हे अविरत पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये स्मरणात राहावं या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी पावलं उचलली पाहिजेत. मी त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी अभिवादन करते, श्रद्धांजली अर्पण करते. त्यांच्या आत्म्यास शांती मिळो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना.